नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाचं कॅलेंडर याच दिशेला लावा, पूर्ण वर्षभर घरात सुख समृद्धी नांदेल. 2025चं कॅलेंडर आपण सगळेजण आत्ता आणणार आहोत, पण 2025 या नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला योग्य दिशेलाच लावायचं आहे. घरामध्ये आपण कॅलेंडर लावतो, आणतो. कॅलेंडर हे आपल्या जीवनाचं खूप महत्त्वाचा घटक आहे आणि त्यामुळे हे कॅलेंडर आपल्या घरातील योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे. कॅलेंडर जर तुम्ही अयोग्य चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि मग परिणामी घरामध्ये अडचणी, संकट, दुःख जे आहे ते यायला लागतात. म्हणून आपल्याला येणारं वर्ष जे आहे ते अगदी सुखाचं, आनंदाचं जावं यासाठी प्रत्येकजण देवाकडे प्रार्थनाही करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला नवीन वर्षाचं कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावायचं आहे. कॅलेंडर कुठल्या दिशेला लावावं, कुठल्या दिशेला लावू नये, त्यामुळे काय परिणाम होतात, सोबतच कॅलेंडर जे आहे ते नियमानुसार कसं घेतलं पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही कॅलेंडर व्यवस्थित दिशा बदलली, व्यवस्थित ठिकाणी लावलं तर 100% तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे जे आहेत ते येणार नाहीत. कारण हा पण एक वास्तुशास्त्राचाच नियम मानला जातो आणि म्हणून वास्तुशास्त्राचा सुद्धा एक भागही मानला जातो. हे वर्ष आपल्याला कोणाला सुखाचे गेलेले असेल, कोणाला अगदी आनंदात गेलेले असेल, कुणाच्या आयुष्यामध्ये दुःख आलेलं असतील, पण नवीन वर्ष सगळ्यांना भरभराटीचे जाऊ दे हीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. घरामध्ये कॅलेंडर छोटा का होईना, कॅलेंडर आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे, कारण तो एक वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर घरामध्ये असणं खूपच शुभ मानलं जातं. कारण आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवर डिपेंड असते. घरामध्ये घड्याळ जसं महत्त्वाचं असतं, आपल्या मोबाईलमध्ये घड्याळ असतं तरीसुद्धा आपण आपलं घड्याळ भिंतीवरती लावतो, त्याचप्रमाणे कॅलेंडरसुद्धा छोटा आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. कॅलेंडरवरती घरातल्यांवर येणारी वेळ कशी जाणार आहे ते कॅलेंडर ठरवत असतं आणि म्हणून येणारा काळ चांगला घालवण्यासाठी आपल्याला कॅलेंडर ही योग्य दिशेला लावायचं आहे. तर आता अगदी नीट ऐका, कोणाचं मोठे घर असेल किंवा कोणाचे छोटे घर असेल तरी काही जे नियम आहे ते आपण पाळले गेले पाहिजे आणि कॅलेंडरला फार काही जागा लागत नाही. अगदी घराच्या व्यवस्थित कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ते लावलं तरीसुद्धा त्याची आपल्याला काही अडचण होत नाही. आणि बघा, वास्तुशास्त्राचे नियम 100% जरी नाही जमले तरी पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण पाळल्याच पाहिजे.
कॅलेंडर कुठल्या दिशेला लावल्यामुळे काय होतं? वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण भिंतीला तुम्ही कॅलेंडर लावू नका. यामुळे तुमच्या घरातील सगळ्यांच्या प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात आणि मुख्यतः त्याचा घरातील लोकांच्या आरोग्यावरही परिणाम होत असतो. तर त्यामुळे घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला कॅलेंडर लावायचं नाहीये. यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जुनं कॅलेंडरवरच नवीन कॅलेंडर तुम्हाला अजिबात लावायचं नाहीये. पहिले जुने कॅलेंडर आहे तर ते तुम्हाला काढून टाकायचं आहे आणि तसेच त्याच्यावरच नवीन कॅलेंडर लावू नका, कारण बऱ्याचशा घरांमध्ये हे चूक आढळते. जसं मी सांगितलं, दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाहीये, ती यमाची दिशा असते, मृत्यूची दिशा असते आणि या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे नकारात्मक अशुभ घटना आपल्याला आयुष्यामध्ये घडतात. अपमृत्यू येतो, आजारपण, अघटित घटना घडतात. आणि दक्षिण दिशेला जेव्हा आपण कॅलेंडर लावतो, तसेच आपण दक्षिण भिंतीवर कॅलेंडर लावतो, तर जेव्हा मी कॅलेंडरमध्ये काही शुभ गोष्टींसाठी काही बघते तर आपलं तोंडसुद्धा दक्षिणेलाच होतं. म्हणून दक्षिण भिंतीला अजिबात कॅलेंडर लावू नका. कॅलेंडर जे आहे ते मुख्य दरवाजाच्या वरती किंवा दरवाजाच्या मागे किंवा अगदी दरवाजाला लागून असं कॅलेंडर लावायचं नाहीये. आपण बघतो दरवाजाच्या मागे ना आपण असं ते हँगर लावलेले असतात आणि मग त्याला आपण बऱ्याचशा गोष्टी अडकवतही असतो, मग कॅलेंडर पण लावतो. पण मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला कॅलेंडर लटकवून लावू नका. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये यश मिळत नाही. आपण म्हणतो तो कष्ट भरपूर करतो पण यश मिळत नाही, म्हणून दरवाजाच्या मागे कॅलेंडर अजिबात लावायचं नाहीये. घराचा मुख्य दरवाजातून सकारात्मकता नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते आणि कधीकधी त्या नकारात्मकतेच्या काही वाईट गोष्टींचा परिणामही होतो, त्या कॅलेंडरवर त्याचा परिणाम होतो आणि मग परिणामी आपल्यावरही तो परिणाम होतो. म्हणून मुख्य दरवाजाच्या डायरेक्ट तुम्हाला मागे कॅलेंडर लावायचं नाही आणि अगदी समोरही लावायचं नाहीये. यानंतर घराच्या पश्चिमेला कॅलेंडर जर लावलं तर पैसा जो आहे तो टिकून राहतो, विनाकारण पैसा खर्च होत नाही, आजारपण येत नाही, लक्ष्मी स्थिर राहते, कर्जबाजारी आपण होत नाही. तसेच पश्चिमेला कॅलेंडर लावलेलंही चांगलं असतं. जर व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती करायची असेल, जास्तीत जास्त नफा काढायचा असेल, लॉस होऊ नये, उद्योगधंदा तुमचा बिझनेस काही आहे तो अगदी व्यवस्थित सुरळीत चालावा, यासाठी तुम्ही घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता.
तसेच हे जे मी नियम सांगते हे तुमचं शॉप असेल, दुकान असेल, काही बिझनेस असेल, छोटी मोठी कंपनी असेल तेथेसुद्धा हे नियम तुम्ही पाळले पाहिजे. यानंतर भिंतीवर, उत्तर भिंतीवर जर तुम्ही कॅलेंडर लावले तर नोकरी संबंधित, शिक्षणासंबंधित समस्या ज्या आहेत तर त्या येत नाहीत, प्रगतीमध्ये अडथळे जे आहेत ते येत नाहीत, तसेच अडचणी दुःख येत नाही. त्याचप्रमाणे पूर्व दिशेला कॅलेंडर लावणे ही शुभ मानलं जातं, कारण पूर्व दिशेला सुद्धा सूर्य येत असतो, तर त्यामुळे ती प्रकाशाची दिशा मानली जाते. म्हणून पूर्व दिशेला जर कॅलेंडर लावले आपण तर ते सुद्धा अतिशय शुभ मानले जाते. पश्चिम आणि उत्तर दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. या दिशेला सकारात्मक ऊर्जा जी आहे ती जास्त असते आणि त्यामुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण टिकून राहण्यासाठी मदत होते. आणि पूर्व दिशा ही सूर्य देवांना समर्पित आहे आणि उगवत्या सूर्याच्या दिशेने आपण जर कॅलेंडर लावले तर ते आपल्यासाठीही खूप फायदेशीर ठरतं. दक्षिणेकडे म्हणजे दक्षिण भिंतीवर कॅलेंडर लावू नका. दक्षिण दिशेकडे तोंड करून कॅलेंडरमध्ये कुठल्या तिथी वगैरे तुम्ही बघू नका, त्या गोष्टी ज्या आहेत त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. तसेच जुने कॅलेंडर घरामध्ये ठेवू नका, ते वेळेस तुम्ही त्याचा काहीतरी दुसरा वापर करा किंवा ते तुम्ही काढून देऊ शकता. त्यानंतर कॅलेंडरचा शक्यतो शुभ कलर असावा. पांढरा, हिरवा, लाल, पिवळा अशा रंगाचं कॅलेंडर तुम्ही घेऊ शकता, मात्र काळ्या रंगाचं शक्यतो कॅलेंडर घेऊ नका. सोनेरी आणि ग्रे कलर म्हणजेच राखाडी रंगाचं सुद्धा जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर घरामध्ये सुख समृद्धी जी आहे ती अगदी भरभरून येते. वास्तुशास्त्रानुसार बघा हे काही नियम आहेत. काही निगेटिव्हिटी दाखवणारे जर तुम्ही कॅलेंडर लावले तर त्यामुळे आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. आणि बघा त्या कॅलेंडरकडे आपण सतत लक्षही देत असतो किंवा आपलं नेहमी लक्षही जात असतं, म्हणून त्या गोष्टीकडे आपल्या लक्ष गेलं की आपलं मन पण तसंच विचार करते, म्हणून हे पण त्या मागचं कारण आहे. तुम्ही नवीन कॅलेंडर लावले असेल पण ते काही कारणामुळे फाटलं तर ते कॅलेंडर तुम्ही बदलून टाका, ते फाटकं तुटकं कॅलेंडर तुम्ही लावू नका. त्यामुळे सुद्धा घरामध्ये वाईट गोष्टींचा प्रभाव व्हायला लागतो, घरामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी तयार होते आणि मग आपण किती पण सेवा करतो पण त्याचा मग आपल्याला काही उपयोग होत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.